नमस्कार मंडळी, आम्ही आलोय आज एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज एक नवीन विषयावर आपण बोलणार आहोत. आपण सर्व जाणताच की येत्या काही महिन्यांमध्ये आपल्या भारतात लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव होऊ घातलेला आहे, म्हणजेच लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. आणि या लोकसभेच्या निवडणुकांमधला एक कळीचा मुद्दा म्हणजे आर्थिक विकास दर. आपण सर्वांनी ऐकले असेल की भारत ही जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि विकास दर असाच वाढता राहिला तर तिसरी मोठी अर्थव्यवस्था आपण लवकरच होऊ शकतो. पण आपण हा विचार केलाय का हो की कोणत्या आधारे आपली अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आहे? ते कोणते निकष आहेत जे ठरवतात की अर्थव्यवस्था मजबूत आहे की नाही? तर अर्थव्यवस्थेची स्थिती जाणून घेण्यासाठी एक परिमाण वापरलं जातं आणि ते म्हणजे GDP, gross domestic product. आणि याच आधारे कोणती अर्थव्यवस्था किती प्रगतीपथावर आहे हे आपल्याला कळतं. आता आपण GDP म्हणजे काय ते सविस्तर जाणून घेऊ. तर GDP म्हणजे सकल देशांतर्गत उत्पादन. याचा अर्थ असा की एखाद्या देशाच्या भौगोलिक सीमांमध्ये उत्पादित वस्तू आणि सेवांचे विशिष्ट कालावधीत असणारे अंतिम मूल्य. म्हणजेच भारताचा जर आपण विचार केला तर भारताच्या भौगोलिक सीमांमध्ये जेवढ्या वस्तू आणि सेवा एका विशिष्ट कालावधीत, शक्यतोवर एक वर्ष उत्पादित झाल्या त्यांचे अंतिम मूल्य म्हणजे GDP. आपण ग्रॉस, डोमेस्टिक आणि प्रॉडक्ट या एक एक शब्दाचा अर्थ नीट समजून घेऊ. ग्रॉस म्हणजे सकल, म्हणजेच यामध्ये सर्व वस्तू आणि सेवा मोजल्या जातात, मग त्या वस्तूंचा वापर काही असो. त्या वस्तू अथवा सेवा आपण गुंतवणूक म्हणून, वापर म्हणून किंवा एखाद्या वस्तूची बदली म्हणून घेऊ शकतो. उदाहरणार्थ, आपण आपल्या घरासाठी एक नळ विकत घेतला तर त्याचे बाजार मूल्य हे GDP मध्ये मोजले जाते. आता तो नळ जुना नळ बदलण्यासाठी आहे की नवीन बसवायचा म्हणून आहे ते यात विचारात घेतले जाते. दुसरा शब्द म्हणजे डोमेस्टिक. डोमेस्टिक या शब्दाचा अर्थ त्या सर्व सेवा आणि वस्तू ज्या भारताच्या भौगोलिक सीमांतर्गत उत्पादित केल्या जातात व वापरल्या जातात. आणि तिसरा शब्द प्रॉडक्ट. प्रॉडक्ट म्हणजे वस्तू वा सेवा ज्या विकत घेता येऊ शकतात. GDP हे अर्थव्यवस्थेचं मोजमाप करण्याचं एक उत्तम द्योतक आहे. आणि भारताचा GDP हा 2023 पर्यंत 3.73 ट्रिलियन US dollar इतका आहे. हे आहेत जगातील 10 सर्वात जास्त GDP असणारे देश आणि भारत ही जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था आहे हे आपल्याला इथून दिसतं. पण हा GDP मोजण्यासाठी सुद्धा काही मर्यादा येतात. उदाहरणार्थ, मोबदला न घेता केलेले काम किंवा घरात केलेले काम किंवा स्वयंसेवा हे GDP मध्ये ग्राह्य धरले जात नाही.
म्हणजे आपण पूर्वीचंच उदाहरण पाहूया. आपल्याला घरात नळ बसवायचा असेल पण आपण तो स्वतःच बसवला तर त्याचे कष्ट हे GDP मध्ये धरले जाऊ शकत नाही. तसेच घरात केलेला स्वयंपाक याचे GDP मध्ये मूल्य धरले जात नाही. पण या उलट जर आपण स्वयंपाकीकडून स्वयंपाक करून घेतला आणि त्याचे जर का मूल्य आपण त्यांना दिले तर ते मात्र GDP मध्ये धरले जाते. तसंच अशा काही वस्तू जे आपण विक्रीसाठी नाही बनवत, म्हणजेच एखाद्या घरात काढलेले चित्र हे आपण विकत नाही म्हणून त्याच्या कष्टाचे मूल्य हे GDP मध्ये धरले जात नाही किंवा वस्तू विनिमयानुसार केलेला व्यवहार आपण GDP मध्ये धरता येत नाही. शिवाय या GDPचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक नॉमिनल GDP आणि दुसरा रिअल GDP. आता या दोन मधला फरक समजून घेण्याआधी आपल्याला एक संज्ञा महागाई किंवा inflation म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. आता आपण आधीच नळाचं उदाहरण घेऊया. म्हणजे एक नळ जर एक वर्षापूर्वी आपल्याला 100 रुपयाला मिळत असेल आणि जर तोच नळ आत्ता आपल्याला 105 रुपयाला मिळत असेल तर आपण म्हणतो की तो नळ 5 रुपयाने महाग झाला. म्हणजेच अशाच सर्व वस्तू आणि सेवा यांची किंमत विचारात घेतली आणि फरक विचारात घेतला तर आपल्याला संपूर्ण देशाची महागाई काढता येते. म्हणजेच महागाई जर 5% असेल तर तीच वस्तू खरेदी करायला आपल्याला 100च्या ऐवजी 105 रुपये मोजावे लागणार. आता आपण पाहू नॉमिनल GDP म्हणजे काय. नॉमिनल GDP मोजताना आपण महागाई सुद्धा गृहीत धरलेली असते. म्हणजेच 100 रुपयाच्या नळाची किंमत 105 रुपये झाली तर नॉमिनल GDP मध्ये 5% वाढ झाली, पण महागाई सुद्धा 5% वाढली, म्हणजेच ॲक्च्युअल आउटपुट हे तेवढंच आहे. त्यामुळे आपल्याला खरं GDPची वाढ कळलीच नाही. आणि ही अडचण सोडवायला अजून एक पद्धत वापरली जाते, ती म्हणजे रिअल GDP. Real GDP मध्ये महागाई विचारात घेऊन त्याच्या वस्तूंच्या किमतीवर होणारे परिणाम लक्षात घेऊन GDP मोजला जातो. आता असं करण्यासाठी आपल्याला एक आधारभूत मूल्य, एक मूळ किंमत पकडावी लागेल. म्हणून रिअल GDP मोजताना सन 2011-2012च्या वस्तूंची किंमत ही आधारभूत मूल्य म्हणून पकडली जाते. आता दुसरा कळीचा मुद्दा म्हणजे परकीय गुंतवणूक, म्हणजेच FDI किंवा foreign direct investment. आता भारतासारख्या विकसनशील देशात परकीय गुंतवणुकीचं महत्त्व काय आहे? तर यासुद्धा गोष्टीचा GDPशी घनिष्ठ संबंध आहे. GDP म्हणजे काय? तर देशाच्या सीमांतर्गत तयार होणाऱ्या वस्तू व सेवांचे मूल्य. म्हणजे या वस्तू व सेवा परकीय गुंतवणुकीच्या सुद्धा असू शकतात. उदाहरणार्थ ॲपल कंपनीचे जे आयफोन भारतात बनतात व एक्सपोर्ट होतात किंवा भारतात विकले जातात, त्यांचं मूल्य आपण आपल्या GDP मध्ये मोजतो. पण आता एक गंमत आहे बरं का. जर टाटा ही भारतीय कंपनी आहे, तिचा इंग्लंडमध्ये एक प्लांट आहे आणि त्या इंग्लंडमधल्या प्लांटच्या कंपनीचं उत्पादन आपण आपल्या भारताच्या GDP मध्ये नाही मोजू शकत.
त्यासाठी अजून एक परिमाण वापरतात, ते म्हणजे GNP म्हणजेच ग्रॉस नॅशनल प्रॉडक्ट. यामध्ये सर्व भारतीय कंपन्यांच्या जगभरातील उत्पादित सेवा व वस्तू यांचं अंतिम मूल्य आपण आपल्या GNP मध्ये काउंट करू शकतो. आता आपण काही अजून इंटरेस्टिंग फॅक्ट्स बघूया. आपण जगातील पहिल्या 10 अर्थव्यवस्थांमध्ये आहोतच, पण आपण पाहू शकता की अमेरिका आणि चायना नंतर जर्मनी, जपान व 5व्या क्रमांकावर आपला भारत आहे. आता भारताचा GDP growth rate म्हणजे भारताचा आर्थिक विकास दर आपण पाहूया. आपण पाहताय की गेल्या 13 वर्षांमध्ये 2020 हे कोविडचं वर्ष वगळता भारताचा विकास दर कायम वाढताच आहे आणि ही खरंच चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल की सगळं चांगलंच आहे की, पण तसं नाही. अजून एक परिमाण आहे, ते म्हणजे GDP per capita म्हणजे दरडोई आर्थिक विकास दर. आपल्याला माहितीच आहे की भारत हा जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश आहे. तर दरडोई विकास दरात भारतासारखे विकसनशील देश म्हणजे ब्राझील आणि लोकसंख्या जास्त असलेले देश जसे चायना यांचा GDP per capita हा तुलनेने खूप कमी आहे. भारताचा GDP per capita हा फक्त $2850 इतका आहे, तर तोच अमेरिकेचा $83,060 इतका आहे. यामुळे यावर लक्ष देण्याची भारताला गरज आहे. तसेच अजून काही निकष आहेत ज्यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे, जसं काही वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स म्हणजेच जागतिक आनंद निर्देशांक. यामध्ये भारत 143 पैकी 126व्या क्रमांकावर येतो. तसंच ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजेच व्यवसाय सुलभता, यामध्ये भारताचा 63वा क्रमांक लागतो. चला, आजसाठी इतकंच. तर अशीच विविध विषयांवर विस्तृत माहिती मराठीतून पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.